कोण बोलतोय देणार नाही? एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. काल रात्री त्यांचा लोणावळ्यात मुक्काम होता आणि आता खोपोली मार्गे ते मुंबईला जाणार आहेत. खोपोली मार्गे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज मोठ्या प्रमाणात मुंबईला जाणार असल्याने त्यांच्या जेवणाची आणि नाश्त्याची व्यवस्था खोपोली शहर आणि खालापूर तालुक्याच्या वतीने करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी खालापूर तालुक्यातील आणि खोपोली शहरातील काही मराठा समाजाची समाज बांधव आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नक्की कोणत्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आपण आज या ठिकाणी जे मुंबईला मराठा समाज बांधव चालले त्यांच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे. नेमकी कशा प्रकारची व्यवस्था आहे आणि कशा प्रकारचं नियोजन आहे?
सकाळपासून लाखोच्या संख्येने लोणावळ्याच्या जुन्या राष्ट्रीय महामार्गामार्गे पनवेलच्या दिशेने अर्थात मुंबईकडे मराठा समाज हा कूच करतोय आणि खोपोली शहराच्या वतीने यादगार हॉटेल जे मुंबई पुणे हायवेवरती आहे या ठिकाणी खोपोली शहराच्या वतीने सकल मराठाच्या वतीने भाजी, भाकरी, चटणी, पुरी भाजी, चपाती सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीज पद्धतीचं इथं नाश्त्याची जेवणाची सगळी सोय करण्यात आली आहे. आतापर्यंत हजारो, हा आकडा मला सांगता येणार नाही, परंतु लाखो वाहनं आणि लाखो मराठा सगळे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने जात असताना या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अतिशय चांगली व्यवस्था खोपोली शहराच्या वतीने करण्यात आली आहे. पुढे खालापूरच्या सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. एकूणच संपूर्ण खोपोली शहर जो आहे आणि हा सगळा रायगडचा भाग आहे, जी रायगडची राजधानी आहे, ही संपूर्ण भगवेमय झालेली आहे. मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि मोठ्या संख्येने जयघोष करत आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं ही घोषणा देत तो मुंबईला चालला आहे. आणि एकूणच सगळी जी परिस्थिती आहे ही अतिशय चांगली आहे आणि सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे शहरातल्या सगळ्या मराठा बांधवांनी, इतर सगळ्या समाजाच्या लोकांनी आम्हाला सकाळपासून मोठं सहकार्य केलं. कोणी पाण्याची बाटली दिले, कोणी चटणी दिले, कोणी भाकरी दिले, परंतु मोठ्या संख्येने मराठा बांधव इथला स्थानिक हा रस्त्यावर उतरला आहे आणि आपला जो घाटमाथ्यावरून येणारा जो आपला बांधव आहे त्याच्यासाठी दोन घास त्याला खाऊ घालण्यासाठी तो आज काम करतोय.
आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेने निघाले आणि खोपोलीत सर्व खोपोली शहर आहे ते भगवामय झालेलं आपल्याला पाहायला मिळते.